काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट.
शिवार ते मॉल सफर शेती व शेतकऱ्यास समजून घेण्याची जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांचा अनोखा अभ्यास दौरा. दरवर्षी एखादा विषय घेऊन सहल न म्हणता अभ्यास दौरा आयोजित करणारे जिल्हा परिषद समडोळीची शाळा नंबर दोन. यावेळेचा विषय होता शेती. शिवार ते मॉल या नावाने अभ्यास दौरा होता. सुरुवातीस प्रत्येक मुलींनी शेतकऱ्याची मुलाखत घेतली, तर प्रश्न मनात घोळवत दौऱ्याला सुरुवात झाली ती रोपवाटिकेच्या भेटीने. तुंग येथील विकास रोपवाटिकेत मुलींनी ग्रीन हाऊस, पालेभाज्या, फळभाज्या यांची रोपण प्रक्रिया, कोकोपीट ते बनवण्याची प्रक्रिया, रोपांची निगा, पाणी व्यवस्थापन, शेतकऱ्यांच्या बांधापर्यंतची पोहोच व्यवस्था, इथलं अर्थशास्त्र इत्यादीची माहिती मिळवली. व्यवस्थापक संतोष खोत यांना प्रश्नोत्तरेद्वारे बोलतं करून माहिती मिळवली. यावेळी मुलींनी शेवंतीची रोपे आणि शेतातली लेट याचा संबंध जाणून घेतला. त्यानंतर गाडी रवाना झाली ती थेट साखर कारखान्यात. ऊसाच्या वजनापासून ते साखर बनेपर्यंतचा प्रवास प्रत्यक्ष अनुभवला. त्यानंतर महाबीज मंडळास भेट दिली. शेतकऱ्यास पुरवल्या जाणाऱ्या बी बियाणांचे शुद्धीकरण प्रक्रिया, पॅकिंग, सीलबंद व पुरवठा व्यवस्था, सीझनप्रमाणे बियांची आवक इत्यादीबाबत तेथील अधिकाऱ्यांकडून माहिती मिळवली. कवी सुधांशूंच्या घराचे आणि औदुंबरचे दर्शन घेऊन कृष्णा पैलतीरी भुवनेश्वरवाडीत होडीने पोहोचले. सोबत आणलेल्या भाजी भाकरी शिदोरीचा आस्वाद घेतला. तिथंच बसून कुणी कृष्णामाईचं चित्र रेखाटलं तर कुणी कविता बनवल्या. मुली तिथल्या परिसरातली चित्रे काढण्यात दंग झाल्या. यावेळी त्या चित्राचे वर्णनही केले. शेती आणि शेतकऱ्यावरील कविताही बनवल्या. त्यानंतर गाडी थेट शिवारात, ब्रह्मानंद नगरात. शिवार कादंबरीचे लेखक, ग्रामीण कथाकार, सेवानिवृत्त मुख्याध्यापक आणि शेतकरी विजय जाधव यांच्या मळ्यातल्या घरी, विहिरीच्या जवळ चिंचेच्या झाडाखाली बसून गाई गुरांसोबत ऊस चिंचा खात जाधव सरांशी गप्पा मारल्या. यावेळी सरांनी मोठ आणि त्यावर सुचलेली कथा सांगितली. शाळेतले उपक्रम समजून घेतले. बिनभिंतीची शाळा भरली. यावेळी छोटेसे बालसाहित्य संमेलनच झालं. यावेळी सरांनी शिक्षकांचा शिवार पुस्तक देऊन सत्कार केला. पाखराची शाळा भरली आणि मुलींची शाळा सुटली. चित्रे डेअरीला भेट दिली. एका वातानुकूलित खोलीत बसून चित्रफितीद्वारे दुग्ध व्यवस्थापन आणि डेअरीचा व्याप समजून घेतला.
सांगलीत गाडी पोहोचली. मॉलमध्ये मुलींनी लिफ्टमधून ये जा केली. तिथल्या आधुनिक खेळाचा आनंद लुटला. भेळपुरीचा आणि आईस्क्रीमचा आनंद लुटत मुख्याध्यापक कृष्णात पाटोळे, शिक्षक संतोष गुरव, प्रतीक्षा देवळेकर, दीपाली मगदुम, अमृता आंबे आणि सोनाली कोरे यांच्यासोबत स्वगृही परतले.
शाळा नंबर दोन SAMDOLI येथून आम्ही आज आलोय आणि नेहमी दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे आमचा अभ्यास दौरा घेऊन आज विजय जाधव सर यांच्या घरी आम्ही आलो. सगळ्यांना आश्चर्य वाटत असेल की जाधव सरांच्या घरी कसे काय लहान मुले एक ते चारच्या आणि आमच्या अभ्यास दौरा, आम्ही त्याला सहल म्हणत नाही, अभ्यास दौऱ्याचं नावच आहे शेत शिवार ते मॉल, म्हणजे शेतकऱ्यांच्या संबंधित जी काही सगळ्या प्रसंग आहेत, घटना आहेत, तो आज मुख्य विषय आमचा शेतीचा आहे.